नमस्कार बालमित्रांनो, मी डॉक्टर सतीश सातपुते. आज आपण इयत्ता 5वी या वर्गाचा परिसराभ्यास भाग 2 मधील इतिहास आणि कालगणना या पाठाविषयी माहिती घेणार आहोत. बालमित्रांनो, आपण यापूर्वीच्या पाठामध्ये इतिहास म्हणजे काय हा पाठ अभ्यासलेला आहे, बरोबर? परिसर अभ्यास भाग 2 मधील पहिला पाठ इतिहास म्हणजे काय, तर मी आपल्याविषयी आपल्यापैकी कोणाला कोणी सांगू शकेल का इतिहास म्हणजे काय? तर माईक द्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये. इतिहास म्हणजे काय आपण पहिल्या पाठामध्ये अभ्यासलेला आहे. इतिहास म्हणजे काय हे आपल्या पाठाचं नाव आहे. एका शाळेने उत्तर द्यायचे, इतिहास म्हणजे काय? सर त्यांना माईक द्या. अंधरसोर शाळा, बाळा सांग, उत्तर दे. अंधरसूल शाळा,
इतिहास म्हणजे घडून गेलेल्या.
बोल, बरोबर आहे, बोल बोल बाळा, बरोबर आहे, बोल.
इतिहास म्हणजे घडून गेलेल्या घटना.
Very good. इतिहास म्हणजे यापूर्वी घडून गेलेल्या घटनांचा अभ्यास करणे म्हणजे इतिहासाचा अभ्यास करणे, बरोबर? यापूर्वी घडून गेलेल्या घटनांचा अभ्यास करणे म्हणजेच इतिहासाचा अभ्यास करणे. इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला काळाची माहिती असणं गरजेचं आहे. काळ आपण म्हणतो की काळ आणि कालगणना या गोष्टीची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे इतिहास जर आपल्याला चांगल्या प्रकारे समजून घ्यायचा असेल तर कालगणना, काळाची सुरुवात कशी झाली ही घटना किंवा हा भाग आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर आपण इतिहास आणि कालसंकल्पना या घटकाविषयी आज आपण अधिकची माहिती घेणार आहोत. आपण PPTच्या माध्यमातून हा घटक चांगल्या प्रकारे समजून घेणार आहोत. सर्वांनी प्रत्येक घटनेचं बारकाईने निरीक्षण करावं आणि विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचे.
बालमित्रांनो, आज आपण इतिहास आणि कालसंकल्पना या घटकाविषयी माहिती घेणार आहोत. काळ हा अखंड असतो, तो कधी थांबत नसतो, हे आपल्याला माहित आहे. आपण कधी ऐकले का काळ काल 2 वाजता काळ अर्ध्या तासासाठी थांबलेला होता किंवा तो आराम करत होता, असं कधी आपण ऐकलंय? नाही ना? तर काळ हा अखंड असतो, परंतु तो आपल्या सोयीसाठी आपण त्याचे विभाग या ठिकाणी करत असतो. आज आपण या पाठामध्ये काळाची विभागणी आणि कालरेषा, त्यानंतर कालगणना आणि कालगणनेच्या वेगवेगळ्या पद्धती, इतिहासाची कालविभागणी आणि कालमापनाच्या वैज्ञानिक पद्धती आणि कालनिश्चिती या चार घटकावर या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत. बालमित्रांनो, आपण आपल्या सोयीसाठी काळ समजून घेण्याच्या आपण दोन पद्धती आहेत, वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यामधल्या आपण पहिली पद्धत आहे की आपण काळ आपल्या सोयीसाठी आपण दिवस आणि रात्र अशा दोन पद्धतीमध्ये त्याची विभागणी केलेली आहे. म्हणजे काळ हा अखंड असतो, तो कधी थांबत नसतो, परंतु काळाचे विभाजन आपण आपल्या सोयीसाठी करत असतो. या ठिकाणी पाहतात की पहिल्या चित्रामध्ये आपण हा दिवस आहे आणि आपण काम करण्यासाठी दिवसा काम करतो. त्यानंतर ही रात्र आहे, रात्री आपण झोपतो. आपल्याला माहित आहे की पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागतो सांगा बरं? पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी किती वेळ घेते? चांगली शाळा तर माईक द्या. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो सांग बाळा. अंडरसोल सांग. अंडरसोल शाळा.
24 तास लागतात.
बरोबर. तर पृथ्वी अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
24 तास लागतात.
पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी 24 तास लागतात. आपली पृथ्वी एका ठराविक गतीने स्वतःच्या असाभोवती फिरते. सूर्यापासून आपल्याला सतत प्रकाश मिळत असतो. आपल्याला फक्त दिवसा प्रकाश दिसतो आणि रात्री अंधार दिसतो. असं का होतं? आपल्याला फक्त दिवसाच प्रकाश दिसतो आणि रात्री अंधार दिसतो. म्हणजे 12 तास हा प्रकाशाचा असतो आणि 12 तास आपण आपली रात्र असते. असं का होतं? तर मी सांगतो, जो भाग आपला सूर्याच्या पृथ्वीचा जो भाग आपला हा जो भाग आपला सूर्याच्या समोर आहे त्या भागावर दिवस असतो आणि जो भाग पृथ्वीच्या पाठीमागे म्हणजे आडबाजूला असतो त्या ठिकाणी अंधार असतो. म्हणजे 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र. म्हणून 12 तासाचे दिवस आणि 12 तासाची रात्र या दोघांना मिळून आपण एक दिवस म्हणतो. एक दिवसाला किती तास असतात? 24 तास असतात.
पृथ्वीची स्वतःच्या अक्षाभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी 24 तास लागतात असं आता आपण सांगितलेलं आहे. सुमारे 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र हे मिळून आपण रात्र आणि दिवस यांना मिळून आपण साधारणतः एक दिवस असं म्हणतो. एक दिवस म्हणजेच एक वार. म्हणजे आपण एक रेखिक पद्धतीने या ठिकाणी कालगणना करत असतो. आता आपण पाहिले की 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र या दोघांना मिळून 24 तासाचा एक दिवस असतो. एक दिवस म्हणजेच एक वार, बरोबर. मग आपण 7 वारांचा एक आठवडा म्हणतो. 2 आठवड्याचा एक पंधरवाडा, 2 पंधरवाड्याचा एक महिना, 12 महिन्याचे एक वर्ष, त्यानंतर 100 वर्षाचे एक शतक आणि 10 शतकाचे 1000 वर्ष. या पद्धतीने आपण एक रेखिक पद्धतीने म्हणजे एका रेषेमध्ये आपण या कालाची विभागणी केलेली आहे. म्हणून आपल्या या कालविभागणीला आपण एक रेषीय पद्धत किंवा एक रेखिक पद्धत असं म्हणत असतो. मला सांगा बरं, मी आपल्याला एक प्रश्न विचारतो की किती आठवड्याचा एक महिना असतो? अंडरसूट शाळा सांगा. उठ बाळा.
4 आठवड्याचा एक महिना असतो.
Very good, very good. तर आपण आता पाहिले की 7 वारांचा 7 दिवसांचा एक आठवडा असतो आणि 2 आठवड्याचा एक पंधरवाडा असतो आणि एका पंधरवाड्यामध्ये 2 आठवडे असतात, म्हणून चार आठवड्यांचा एक महिना असतो, बरोबर. ही आहे आपली एक रेखिक कालविभागणीची पद्धत. तर बालमित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या इसवी सनाची सुरुवात म्हणजे आपली ही जी कालगणना सुरू झाली आहे आजपासून 2023 वर्षापूर्वी या कालगणनेची सुरुवात झालेली आहे. म्हणजेच येशू ख्रिस्तांच्या जन्मापासून आपण कालगणना करत असतो आणि त्यांच्या जन्मापूर्वीचा जो काळ आहे त्याला आपण इसवी सन पूर्व काळ असा म्हणतो. आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली आहे. येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ आपण त्यांच्या जन्मापासून या इसवी सनाची सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी ज्या वर्षापासून इसवी सनाची सुरुवात झाली ते इसवी सनाचे पहिले वर्ष. इथं आपल्याला या रेषेमध्ये दिसत असेल की इसवी सनाची सुरुवात झाली ते इसवी सनाचे पहिले वर्ष, त्यानंतर 2, 3 अशा प्रकारे इसवी सन हा चढत्या क्रमाने या ठिकाणी इसवी सनाची आपण मांडणी केलेली आहे. त्यानंतर नंतर येणाऱ्या प्रत्येक वर्षाची क्रमसंख्या पुढच्या दिशेने चढत गेलेली आहे. बघा, इसवी सनाची सुरुवात ही 1 पासून झाली, नंतर 2, 3, 4, 5, 100 आणि 1000 अशा प्रकारे इसवी सनाची सुरुवात ही चढत्या दिशेने असते. इसवी सनाच्या पहिल्या शतकाचा काळ हा इसवी सन 1 ते 100 या कालावधीतला आपण एक शतक असे म्हणत असतो. त्यानंतर इसवी सनाच्या पहिल्या सहस्रकाचा काळ हा इसवी सन 1 ते 1000 वर्ष अशा पद्धतीने आपण याची कालगणना करत असतो. आता बघा, या ठिकाणी या स्लाइडमध्ये आपल्याला दिसत असेल की इसवी सनाच्या पूर्वीचा जो काळ आहे म्हणजे येशू ख्रिस्त जन्माच्या पूर्वीचा जो काळ आहे त्याला आपण इसवी सन पूर्वीचा काळ असं म्हणतात. आणि या काळातील वर्ष मोजताना प्रत्येक वर्षाची क्रमसंख्या ही उतरत्या क्रमाने मांडली जाते. आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत बोर्डवर की प्रत्येक वर्षाची सुरुवात झाल्यापासून चढत्या क्रमाने संख्या जाते आणि इसवी सनापूर्वीची संख्या ही उतरत्या क्रमाने मांडलेली असते. आपण आता प्रत्यक्ष या ठिकाणी फळ्यावर पाहणार आहोत. बालमित्रांनो, आता आपण या PPT मध्ये कालरेषा पाहिलेली आहे. या कालरेषेमध्ये इसवी सनाच्या जे म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्मापासून जी आपण कालगणना केली ती चढत्या क्रमाने असते. या ठिकाणी आपण बघणार आहोत. या ठिकाणी येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे. तिथून आपण सुरुवात झाली 1, 2, 3 अशी कालगणना ही चढत्या क्रमाने होते आणि ती आज आपली 2023 हे वर्ष आज सुरू आहे. त्याच पद्धतीने आपण येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या पूर्वीचा जो काळ आहे ते इसवी सन पूर्वीचा काळ आहे, तो मात्र आपण उतरत्या क्रमाने लिहित असतो. म्हणजे एखादी घटना जर 400 वर्षापूर्वी घडलेली असेल तर आजपासून ती किती वर्षापूर्वी घडली असणार? लक्षात येते? इसवी सनाच्या पूर्वी एखादी घटना 400 वर्षापूर्वी घडलेली आहे म्हणजे ती आजपासून किती वर्षापूर्वी घडलेली आहे? कोण सांगताय? माईक चालू करा सर. इसवी सन सुरुवात होऊन 2023 वर्ष झालेली आहे आणि इसवी सनाच्या पूर्वी एखादी घटना 400 वर्षापूर्वी घडलेली आहे तर आजपासून ती घटना किती वर्षापूर्वी घडली असणार? मागणी शाळा, मांगली शाळा आहे तर मांगलीचा माईक चालू आहे. मांगली शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्तर द्यावं. आंदरसूल शाळा, तर माईक चालू करा.
तर माईकचं बटन चालू करा, विद्यार्थ्यांना बोलायचे या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय शाळा, आवाज येत नाहीये का माझा? मी सांगतो, आज इसवी सन सुरू होऊन आजपासून 2023 वर्षापूर्वी इसवी सन सुरू झालेला आहे आणि इसवी सन पूर्व हे 400 वर्षे, म्हणजे इसवी सनाच्या पूर्वीचे 400 वर्ष आणि इसवी सनानंतरचे 2023 वर्षे, म्हणजे ती घटना 2423 वर्षापूर्वी घडलेली असणार. तर अशा पद्धतीने आपण जुन्या काळातला आपण इतिहास पाहत असताना इसवी सन पूर्व आणि इसवी सनानंतरचा काळ या दोघांची बेरीज करून आपण ती घटनेचा काल आपण या ठिकाणी मोजू शकतो. यापुढील घटक आपण परत पीपीटीवर पाहणार आहोत. आवाज येतो बाळांनो? या ठिकाणी आपण पाहिले कालरेषा. आपण काही उदाहरणे पाहणार आहोत. इसवी सनापूर्वी घडलेल्या काही घटना, त्याची काही उदाहरणं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी एक उदाहरण मी आपल्याला सांगत आहे. वर्धमान महावीरांचा जीवनकाल हा इसवी सन पूर्व 599 ते इसवी सन पूर्व 527 या काळात त्यांचं जीवनकाल राहिलेला आहे. त्यानंतर गौतम बुद्धांचा जीवनकाल हा इसवी सन पूर्व 563 ते इसवी सन पूर्व 583 असा लिहिला जातो. आता आपण कालगणना म्हणजेच काळाची लांबी मोजणे. कालगणनेच्या आपल्याला माहीत असलेल्या काही एकक आहेत. आपण कालाची गणना करत असताना आशा करतो की पहिल्यांदा आपण सेकंद, त्यानंतर मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्रक ही आपली कालगणनेची एकक आहेत. लक्षात ठेवा सर्वांनी. कालगणनेची एकक बघा, मी आणखीन एकदा सांगतो आपल्याला. सर्वात छोटं एकक ही सेकंद आहे. त्यानंतर 60 सेकंदाचा 1 मिनिट, 60 मिनिटाचा 1 तास, 24 तासाचा 1 दिवस, 7 दिवसाचा 1 आठवडा, 2 आठवड्याचा 1 पंधरवाडा, 2 पंधरवाड्याचा 1 महिना, 12 महिन्यांचा 1 वर्ष, 100 वर्षाचं 1 शतक आणि 10 शतकांचं 1 सहस्रक. अशा पद्धतीने ह्या एककांचा वापर करून आपण काळाची गणना किंवा लांबी मोजत असतो. जगभर कालगणनेच्या अनेक पद्धती अस्तित्वात आहेत.
त्यातील इसवी सन ही पद्धत अधिक प्रमाणामध्ये प्रचारात आहे. जगभर सर्वात जास्त वापरली जाणारी इसवी सन ही एक पद्धत आहे. यामध्ये जगभरामध्ये हिजरी ही एक पद्धत वापरली जाते. हिजरी बघा, उजव्या बाजूला बघा PPT मध्ये हिजरी. त्यानंतर सर्वात जास्त वापरली जाणारी पद्धती आहे इसवी सन. त्यानंतर राज्याभिषेक शक, शालिवाहन शक आणि विक्रम संवत शक अशा अनेक पद्धती जगभर काल मोजण्यासाठी किंवा काल मापण्यासाठी करत असतात. परंतु इसवी सन ही पद्धत जगभरामध्ये अधिक प्रमाणामध्ये वापरली जाते. आता आपण आपल्या अभ्यासासाठी या आपल्या इतिहासाची विभागणी करूयात. इतिहास हा आपल्या पृथ्वीची निर्मिती होण्याच्या पासून आपला इतिहास आपण अभ्यासत असतो. इतिहास हे भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र आहे. भूतकाळ हाच इतिहासाचा काळ आहे. इतिहासाचा काळ आपल्या सूर्यमालेच्या उत्पत्तीपासून उत्पत्तीच्या काळापर्यंत मागे जातो. म्हणजेच सूर्यमालेची उत्पत्ती म्हणजेच आपल्या पृथ्वीची उत्पत्ती. सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी आपली सूर्यमाला निर्माण झालेली आहे. काळ विभागणी दोन टप्प्यामध्ये या ठिकाणी करता येते. आता एवढा मोठा जर 4.5 अब्ज वर्षापूर्वीचा जर इतिहास अभ्यासाचा असेल तर एवढा मोठा इतिहास आपल्याला अभ्यास करण्यासाठी दोन त्या काळामध्ये त्याची विभागणी केलेली आहे. त्यामध्ये पहिला आहे प्रागैतिहासिक काळ आणि दुसरा आहे ऐतिहासिक काळ. आता आपण प्रागैतिहासिक काळ म्हणजे काय आणि ऐतिहासिक काळ म्हणजे काय याच्या काही व्याख्या आपण पाहणार आहोत. प्रागैतिहासिक काळ बघा मुलांना समजून घ्या थोडंसं. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. आलं लक्षात? ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. आता दुसरा जो विभाग आपण केलेला आहे, दुसरा जो भाग केलेला आहे तो आहे ऐतिहासिक काळ. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो त्या काळाला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. हा ऐतिहासिक काळ म्हणजे आपण दोन भागामध्ये त्याची विभागणी केलेली आहे इतिहासाचा अभ्यास करत असताना, एक प्रागैतिहासिक काळ आणि एक ऐतिहासिक काळ. आपल्या लक्षात येत आहे की समजा इतिहास लिहित असताना ज्या इतिहास लिहिण्यासाठी पुरावा जर उपलब्ध नसेल, फार जुना काळ असेल, हजारो वर्षापूर्वीचा काळ असेल तर त्याला म्हणायचं आपण प्रागैतिहासिक काळ. आणि काळाची आपल्याला आखणी करत असताना ज्याचे आपल्याला पुरावे उपलब्ध आहेत, बघा आता समोर आपल्या एका या चित्रामध्ये काही पुरावे इथे दिलेले आहेत. यापूर्वी उत्खनन केल्यानंतर जमिनीमध्ये काही वस्तू या ठिकाणी सापडलेल्या आहेत.
तर त्याच्या आधारे आपल्याला या कालाची निश्चिती करता येते. या पुढल्या भागामध्ये आणखी सविस्तर याविषयी माहिती घेणार आहोत आपण. आज कोणता वार आहे किंवा कोणती तारीख आहे हे आपण कसं ठरवतो, कसं ठरवतो सांगा बरं. अंडरसूर शाळा सांगा, आज कोणता वार आहे किंवा कोणती तारीख आहे असं आपण ही कसं सांगतो आपण? माईक चालू करा मुलांनो. आज कोणती तारीख आहे हे आपण कसं सांगतो? तारीख कशी सांगतो थोडक्यात सांगा, उत्तर द्या. तारीख आपण कशी सांगतो? तर माईक चालू करा अंडरसूर शाळा, माईकचं बटन चालू करा. मी सांगतो तुम्हाला. उदाहरणामध्ये आज हा सध्या जुलै महिना चालू आहे. यापूर्वीचा मागचा महिना कोणता होता? जून महिना होता. आणि या पुढला महिना कोणता आहे? ऑगस्ट महिना आहे. तसेच आज 28 तारीख आहे. काल 27 तारीख होती, उद्या 29 तारीख असेल. कालगणनेच्या पद्धतीमध्ये आपण काळाची लांबी मोजत असतो. कालगणना करतो म्हणजे काय करतो आपण? काळाची लांबी मोजत असतो. आज तारीख किती आहे? 28 जुलै 2023 ही आजची तारीख आहे. मग ती आपण कशी लिहितो? पहिल्यांदा आपण दिवस मोजतो, 28 दिवस झाले म्हणून 28 दिवस. त्यानंतर महिना हा जुलै आहे, जुलै महिना, आणि 2023 वर्ष. म्हणजे आपण आता तुम्हाला मी प्रश्न विचारला की आपण तारीख कशी लिहितो, तर पहिल्यांदा दिवस सांगतो, त्यानंतर महिन्याचं नाव किंवा महिन्याचा क्रमांक सांगतो. उदाहरणामध्ये जानेवारीला आपण 1 म्हणतो, फेब्रुवारीला 2 महिना म्हणतो, मार्चला 3 म्हणतो. म्हणजे दिवस, महिन्याचं नाव किंवा मग त्याचे अंक आणि वर्षाचा अंक, अशा पद्धतीने आपण हे 28 जुलै 2023 किंवा आपण असं लिहितो 28/7/2023 अशा पद्धतीने आपण दिनांक या ठिकाणी लिहित असतो. आता आपण इसवी सणाचा प्रारंभ होण्यापूर्वीच्या काळात घडून गेलेल्या घटनांचा अभ्यास करताना त्यांच्या काळात उल्लेख इसवी सणापूर्वीचा अमुक इतकी वर्षे असा केला जातो. म्हणजे आपण कालगणना करत असताना जो फार जुन्या काळातला इतिहास आहे त्याची निश्चित अशी तारीख आपल्याला सांगता येत नाही. ते आपण कशावरून ठरवतो? मग त्यापैकी काही घटनांची माहिती आपल्याला जमिनीत गाडल्या गेलेल्या पुराव्यांच्या आधारे मिळवावी लागते. वस्तू आणि वास्तू यांच्या अवशेषांच्या आधारे वैज्ञानिक पद्धतीने कालनिश्चिती करता येते. आता या ठिकाणी बघा, उत्खननामध्ये सापडलेले काही भांडे आहेत. इथे एक भांडं बघा, या ठिकाणी वस्तू सापडलेली आहे. ही वास्तू म्हणजे ज्या जुन्या काळातल्या इमारती आहेत. उदाहरणामध्ये आपण हडप्पा आणि मोहेंजोदडो यांच्या उत्खननामध्ये इमारती सापडल्या, त्यांच्यावरून यांचा कालावधी आपण काढत असतो. तर या कालमापनाच्या वैज्ञानिक दोन पद्धती आहेत महत्वाच्या, त्या आपण बघणार आहोत. हजारो वर्षापूर्वीच्या काळाची मोजणी करण्यासाठी वैज्ञानिक कालमापन पद्धतीचा वापर करतात. त्यामध्ये पहिली पद्धत आहे कर्ब 14 विश्लेषण ही पद्धती आहे आणि दुसरी पद्धती आहे काष्ठवलयांचे विश्लेषण. तर या दोन वैज्ञानिक पद्धती आपल्याला पुढच्या पाठामध्ये आपल्याला सविस्तर याविषयी आणखी माहिती घेणार आहोत. आता फक्त याची तोंड ओळख करून घेणार आहोत. आता या ठिकाणी कर्ब 14 विश्लेषण ही जी पद्धत आहे, म्हणजे आता तुम्हाला लक्षात येते बघा, ही जमिनीमधले थर आहेत. सर्वांनी चित्रामध्ये बघा, या ठिकाणी जमिनीमधले थर आहेत. पहिला थर आहे तो 200 वर्षापूर्वीचा आहे, त्याच्या खालचा थर आहे तो 500 वर्षापूर्वीचा आहे आणि सर्वात खालचा जो थर आहे तो 1000 वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे जमिनीमध्ये ह्या ज्या वस्तू गाडल्या गेलेल्या आहेत, जमिनीमध्ये ह्या ज्या वस्तू गाडल्या गेलेल्या आहेत, तर त्या गाडल्या गेलेल्या वस्तूंच्या आधारे त्यांचा काळ ढोबळमानाने या ठिकाणी निश्चित केला जातो. इथं बघा, या ठिकाणी प्राण्यांचे अवशेष दिसत आहेत, या ठिकाणी मानवाचे अवशेष दिसत आहेत, इथे काही हे झाड या ठिकाणी जमिनीमध्ये आपल्याला सापडते. म्हणजे ह्या वस्तू आपण काढून त्या वस्तूच्या आधारे त्याचा अभ्यास वैज्ञानिक पद्धतीने त्याचा काल आपण त्या ठिकाणी निश्चित करत असतो. हे बघा कार्ब विश्लेषण पद्धती, या ठिकाणी प्राण्यांचे सांगाडे आपल्याला जमिनीत सापडलेले आहेत, हे वनस्पतीचे सांगाडे आहेत, या ठिकाणी मानवाचा चेहरा आहे. तर या अवशेषांच्या आधारे आपण काल निश्चिती करत असतो. आता दुसरी जी पद्धत आहे काष्ठवलय पद्धत, तर आपलं झाड आपल्याला माहित आहे वृक्षाची आपण नेहमी वाढ होत असते. वृक्षाची वाढ एक एक वर्षाने होत असते. जेवढा वर्षाचा वृक्ष आहे तेवढी ही वलय या ठिकाणी वाढत असतात. म्हणून या कालमापनाच्या पद्धतीला आपण काष्ठवलय पद्धत असं म्हणतात. म्हणजे वृक्षाची जर आडव्या पद्धतीने छाटणी केली तर त्या बुडाचा जो बुंदा आहे त्यामध्ये जेवढे वलय या ठिकाणी वाढलेले आहेत त्या वलयावरून त्या झाडाची या ठिकाणी काल निश्चिती केली जाते किंवा त्याचं वय निश्चित करता येतं. तर मुलांना आपण या ठिकाणी जो भाग पाहिलेला आहे त्याची थोडक्यात या ठिकाणी काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, सर्वांनी उत्तर द्यायचे आहे आपल्याला.
कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? आता आपण पाहिले कालमापनाच्या दोन वैज्ञानिक पद्धती पाहिलेल्या आहेत, प्राणी वनस्पतींच्या आणि प्राण्यांच्या आणि वनस्पतीच्या. तर कोणत्या दोन वैज्ञानिक पद्धती आहेत? मांजरे शाळा सांगा. शिक्षकांनी माईक द्या कृपया विद्यार्थ्यांच्या हातामध्ये. मांगळे शाळा, तर माईक द्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये. माईक चालू करा.
गर्भ 14 काय?
कर्ब 14 विश्लेषण. आणि दुसरी पद्धत कोणती आहे? सांग बाळा, सांग, बरोबर आहे. पहिली पद्धत आहे कर्ब 14 विश्लेषण आणि दुसरी पद्धत आहे काष्ठवलयांचे विश्लेषण. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कर्ब 14 विश्लेषण काय आहे, ते आपण पुढल्या तासिकेमध्ये याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर कालमापन करण्यासाठी या दोन वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो. एक आहे कर्ब 14 विश्लेषण आणि दुसरी आहे काष्ठवलयांचे विश्लेषण. या पुढचा प्रश्न आहे, कालगणना करण्याची एकके कोणती आहेत? कालगणना करण्याची एकके कोणती आहेत? आता आपण पाहिले सर्वात छोटं एकक, तर कालगणना करण्याची एकक आहेत सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्रक. यामध्ये सर्वात छोटं एकक हे सेकंद आहे. आता आपल्याला एक उपक्रम सगळ्या विद्यार्थ्यांनी लिहून घ्यायचे वहीमध्ये. आपला पाठ्यपुस्तकामध्ये विद्यार्थ्यांनो बघा, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये स्वाध्यायाच्या वरच्या बाजूने एक प्लॅनिंग दिलेलं आहे. विद्यार्थ्यांचं एक महिन्याचं नियोजन केलेलं आहे. बघा सर, हातामध्ये पाठ्यपुस्तक आहे, सर्वांनी उघडा पाठ्यपुस्तक. आपल्या पाठ्यपुस्तकाच्या सर्वात शेवटी स्वाध्यायाच्या नंतर हा उपक्रम त्या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण पुढच्या ऑगस्ट महिन्याचे तुम्ही तुमची शाळा, तुमचं स्वाध्याय किंवा तुम्ही कुठल्या गावाला जाणार असाल, घरी कुठला कार्यक्रम असेल, तर या पूर्ण महिन्याचं ऑगस्ट महिन्याचं आपण एक महिन्याचं नियोजन करायचं आहे त्या पुस्तकामध्ये दिलेल्या पद्धतीनं आणि आपल्या सरांना त्या ठिकाणी दाखवायचं आहे. बालमित्रांनो, आता आपण या तासिकेमध्ये इतिहास आणि कालसंकल्पना या संदर्भामध्ये माहिती घेतलेली आहे. यामध्ये काळाची कशी विभागणी केलेली आहे, इसवी सन पूर्वीचा काळ, इसवी सनानंतरचा काळ, त्यानंतर कालाची मोजमाप कशी करतात, त्यानंतर एखाद्या घटनेचा कालावधी कसा ठरवला जातो, कालगणनेच्या वैज्ञानिक पद्धती याविषयी इथे महत्वाची माहिती आपण घेतलेली आहे. काळ हा अखंड असतो, तो कधीही थांबत नसतो. आपल्यापैकी कुणाला माहित आहे का काळ आज थांबलेला आहे किंवा मग थांबलेला आहे एक तासासाठी? तर काळ हा कुणासाठी थांबत नसतो, काळ हा अनमोल असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये काळाला, वेळेला खूप महत्व आहे. आपण वेळेचा अपव्यय न करता सर्वांनी ह्या वेळेचा आपल्या जीवनासाठी सदुपयोग करावा आणि सर्वांना या अभ्यासासाठी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आपण नंतर भेटूया पुढल्या तासिकेला. धन्यवाद.